नमस्कार मंडळी, तर असं म्हणतात की गणपती बाप्पा दुःखहर्ता विघ्नहर्ता आहे. जे पण काही दुःख विघ्न आहे ते सगळं घेऊन जाता, आपल्यापर्यंत तर ते काहीच येऊ देत नाही. तर आता बाप्पा येणार आहे दोन दिवसांनी, तर थोडी तयारी केली बाप्पासाठी. तर हे कापडी मखर आहे, पुण्यावरनं मागवलं, दोन दिवसात पार्सल पोचलं. जे आपलं मांडव असतो ना, तर मांडव पद्धतीने असं मखर आहे. त्याला कमान कमान पण इतकी छान अशी मंदिरासारखी डेकोरेट केलेली आणि मागची बॅक साईड पण आहे ना खूपच अशी थोडी नॉर्मल एम्ब्रॉयडरी केली, खूप सुंदर दिसते. आणि वरती तीन फ्रिलची झालर आहे, म्हणजे झुंबर टाईप, त्याला बल्ब लावायचा मध्ये. आणि चार बाजूनी चार दोऱ्या बांधायसाठी त्याला बेल्ट पण बांधलेले आहे. टेबलावरती ठेवून असं चारी बाजूनी त्याला दोऱ्या बांधू शकतो. पण मुलगा काय म्हणे, आपण खालीच बनवू म्हणे आणि खालीच करू म्हणे, टेबल नको मांडायला, का की ते त्या साईजचं आहे ना टेबल पण नाही आहे आमच्याकडं, कारण आमचा टेबल थोडा छोटा आहे. तर त्याच्यामुळं त्यानं काय केलं, जे लाईट फिटिंगच्या नळ्या असतात ना पाईप, ते पाईप आणून ते जोडले, असं त्याचा चौकोन असा आखला त्यांनी. त्या पाईपाचा चारही बाजूनी चौकोन असा फिट केला आणि असं त्याला कापडी मखर असं फिट केलं. तर आता फक्त लाईटची माळा टाकल्यानंतर पुढची बाजू फिट करायची आहे त्या पुढच्या पाईपाला. तर परत मखर काढून घेतलं लाईट फिटिंगसाठी. तर त्यांनी माळ पण टाकून घेतली त्या पाईपच्या चौकोनाला अशी चारी बाजूनी, आणि नंतर ते कापडी मखर पण फिट केलं. तर थोडंफार डेकोरेटचं सामान आहे ना ते पण ठेवलं, काही थोडं विकत पण आणलं यावेळेस आणि काही पहिलं पण घरातलं सामान आहे. तर ह्या ज्या फुलाच्या फांद्या आहेत ना अशा, तर वीस वीस रुपयाला आणल्या मी त्या. तर त्या मी समोरच्या बाजूनीच लावणार होते, पण तो काय म्हणला मागच्या बाजूने लावू, मग त्यांनी मागच्या बाजूने लावून दिलं. असं असं छान डेकोरेट झालं आपलं मखर पण. पाठीमागून लावलं ते फुलाच्या फांद्या तर अशा लटकत्या सोडल्या तर खूपच असं सुंदर भारी दिसायला लागलं आणि खूप छान डेकोरेट झालं मंदिर आपलं. दोन दिवस अगोदरच तयार झालं आपलं मखर. आणि आज गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे जे मी रेसिपी बनवलेली होती तर चार जिन्नस मी करून ठेवलेले होते, तर ते पॅकिंग करून अगोदरच ठेवलेले होते. तर आज बाप्पा पण बसले आणि मुलांनी मूर्ती पण इतकी सुंदर मूर्ती आणली ना, दरवेळेस अशी मोठीच मूर्ती असती आमच्याकडे.
हे फराळाचं अगोदरच केल्याबरोबर पन्नीमध्ये असं पॅकिंग करून घेतलं होतं, कारण की आपण धूप, दीप, अगरबत्ती, कापूर लावतो ना, तर त्याचा वास त्याला लागत नाही म्हणून अशी पॅकिंग करून ठेवली होती. सगळं डेकोरेट तर मुलांनी केलं, मी फक्त त्याच्या हाताखाली करून दिलं जे काही लागल ते थोडंफार. आणि हे गेल्या वर्षी पुण्यावरनं नवीन आणलेलं होतं आरतीचं ताट, पितळाचं आहे ते. तर पहिलीसुद्धा एक घरात पंचआरती आहे, पण आता ही पुण्याहून आणली तर म्हणलं ह्या वेळेस परत नवीनच पंचआरती चालू करू म्हटलं. तर फुलवाती दोन दिवस अगोदरच तुपात भिजवून ठेवल्या होत्या. तर आरती पण झाली. धन्यवाद.